नमस्कार, मी Hemant Mone. आपण गीता प्रवचनांचा म्हणजे विनोबांनी केलेल्या गीता प्रवचनांबद्दल चर्चा करतो आहोत, बोलतो आहोत. पहिले दोन भाग आपण पाहिले. आता आज आपण तिसऱ्या भागाची चर्चा करणार आहोत, ज्याचा मुख्य विषय हा अकर्माची दुहेरी अवस्था असा आहे. आता अकर्माची दुहेरी अवस्था म्हणजे काय? तर एक त्यातली अवस्था म्हणजे कर्मयोग, म्हणजे करणं आणि ते न केल्यासारखं वाटणं, हा एक भाग, याला कर्मयोग म्हणायचं. पण काही वेळेला काहीही न करता कर्म होऊ शकतं, त्याला संन्यास म्हणतात. ह्या गोष्टी विनोबांनी फार सुलभतेने स्पष्ट केल्या आहेत, त्या आपण बघणार आहोत. आता म्हटलं की दुहेरी अकर्मावस्था आहे. विनोबाजींच्या तत्त्वचिंतनाची आणि आध्यात्मिक उंचीची जर खरी कल्पना कशामुळे येत असेल ना, तर ती पाचव्या अध्यायाच्या विवरणामध्ये येते. विनोबांनी गीतेवरची सर्वच भाष्य विनोबांची जी आहेत ती आपण वाचली तर पाचव्या अध्यायाच्या निरूपणाने माझा म्हणजे विनोबांचा गोंधळ अधिक वाढला असं विनोबा म्हणतायत. हा गोंधळ जाऊन स्थिरता आली आणि अर्थाचा मनोमन खरा उलगडा झाला तेव्हाच विनोबांनी गीताई लेखनाला सुरुवात केली. म्हणजे तीही पाचव्या अध्यायापासून सुरुवात केली. अध्याय क्रमांक 3 आणि चौथा अध्याय याचं भाष्य विनोबांनी या पाचव्या अध्यायाच्या अर्थनिर्वचनाच्या म्हणजे अर्थाच्या अर्थाचा अर्थ याच्या आधारे केलेलं आहे. पाचव्या अध्यायात भगवंताला जे सांगायचं आहे त्याचं सूत्र चौथ्या अध्यायाच्या 18व्या श्लोकात विनोबांना सापडलं. तो श्लोक कसा आहे बघा. कर्मण्यकर्मा यः पश्चेत अकर्मणीच कर्म यः सबुद्धिमान मनुष्येषु स युक्ताः कृष्णकर्मकृत. ह्या श्लोकाचा अर्थ पुढे विस्तारात आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी अकर्म किंवा अकर्म अवस्था म्हणजे काय ते पाहू. अकर्म याचा अर्थ तमोगुणाचं म्हणजे आळसाचं प्राबल्य नव्हे. मुलाला आईने एखादी काम सांगितलं आणि त्यांनी ते केलं नाही, याला अकर्म म्हणायचं नाही. अकर्म हे कर्मातूनच निर्माण होतं. अकर्म किंबहुना अकर्म हा कर्माचा परिणाम आहे. कर्म करून त्याच्या बंधनात न पडणे किंवा कर्म करून ते न केल्यासारखं वाटणं, कर्माच्या फळापासून किंवा भोगतेपणापासून किंवा त्याच्या कर्तृत्वापासून अलिप्त राहणं म्हणजे अकर्म. गीतेने पाचव्या अध्यायाला कर्मसन्यास योग असं म्हटलं आहे, पण विनोबाने आपल्या मर्मभेदी दृष्टीने पाचवा अध्याय म्हणजे दुहेरी अकर्मावस्था असं म्हटलं आहे.
एका अवस्थेचं नाव कर्मयोग आणि दुसऱ्या अवस्थेचं नाव संन्यास. ह्या अध्यायाचा उलगडा नीट समजून घ्यायचा असेल तर विनोबांच्या गीता प्रवचनाबरोबरच विनोबांच्या वेल्लोर प्रवचनातील 5व्या अध्यायाचं निरूपणही वाचलं पाहिजे. आता प्रथम अकर्म अवस्था कशी प्राप्त करायची ते पाहू. अकर्माची अवस्था कशी मिळवाल? नंबर 1, अकर्मावस्थेसाठी पहिली पायरी जी जरुरीची आहे ती म्हणजे अलिप्तता येण्याची. आपण व्याप कमी करतो पण अलिप्तता येते का हो? आपण सध्याचं उदाहरण घेऊया. अलीकडे विवाहित जोडपी हम दो हमारे दो असं सुद्धा म्हणत नाहीत. ते एकाच अपत्यावर खुश असतात, मग मुलगा असो की मुलगी. म्हणजे ते व्यापात गुंतत नाहीत. पण मुलाचं शिक्षण, त्याच्या परीक्षेतील गुणांची उपलब्धता, पुढील शिक्षणाच्या प्रवेशाची चिंता, थोडक्यात अपत्याच्या भविष्याचा सर्वच बाबतीत त्यांना चिंतेने घेरलेलं असतं. म्हणजे व्याप कमी केला, बघा व्याप कमी केला, मूल एकच आहे जोडप्याला, पण अलिप्तता आली नाही. कर्माचं अकर्म होण्यासाठी अलिप्तता ही सुरुवात आहे. दुसरं, कर्माची सहजता. आपल्याला अकर्माकडे घेऊन जायला सहजता पाहिजे. एखाद्या मुलाला परीक्षेची केवढी चिंता असते, तो दडपणाखालीच अभ्यास करीत असतो. पण जो मुळात हुशार असतो ना आणि ज्याचा अभ्यास झालेला असतो त्याच्या दृष्टीने परीक्षा येते आणि जाते, त्याला त्याचं काहीच वाटत नाही. म्हणजे कर्म सहज झालं त्याच्या हातून. विनोबांनी व्यवहारातील उदाहरणं देऊन हा मुद्दा छान समजावून सांगितला आहे. हे पहा, मनुष्य पोहायला शिकतो तेव्हा किती दडपणाखाली असतो, त्याची घाबरगुंडी उडालेली असते. पण पोहणं सरावाचं झालं की मग संपलं, मग त्याला त्याचं काहीच वाटत नाही. उलट श्रम करून थकला म्हणजे काय म्हणतो, चला जरा पोहायला जाऊन येऊ म्हणजे बरं वाटेल. म्हणजे थोडक्यात कर्म सहज होणं हे अकर्माचं लक्षण आहे. तर तिसरा एक भाग असा की कर्मातील दोष दूर केल्याशिवाय निर्मळ कर्म आपल्याकडून होईल का? होणार नाही. म्हणून कर्म करणं आवश्यक आहे, कारण त्यातले दोष आपल्याला कळणार आहेत. आपलं कर्म निर्लेप आहे, निर्दोष आहे असा कित्येक वेळेला आपल्याला भ्रम असतो. हे पहा, एखादं पाण्याचं डबकं असतं, वरून पाणी स्वच्छ दिसतं, पण त्यात एखादा दगड टाकला की लगेच चिखल वर येतो. आता चिखल काय बाहेरून आला का? नाही, तो आत होता, दगड टाकल्याने तो वर आला. आपण म्हणतो एखाद्याला राग आला, आता राग का काय बाहेरून आला? नाही, तो होताच ना. अशा तऱ्हेने कर्म केल्याने आपल्याला कर्मातील दोष दिसतात. आपल्या चेहऱ्यावर काही डाग पडला असेल तर आरसा आपल्याला ते दाखवतो की चेहऱ्यावर डाग आहे तुझ्या, परंतु आरशाने डाग दाखवला म्हणून आपण आरसा फोडत नाही ना. तसं कर्माने दोष दिसले तरी कर्म थांबवायचं नाही, तर उत्तरोत्तर कर्मातील दोष घालवायचे, कर्म निर्मळ करायचं, म्हणजे चित्त अधिक अधिक निर्मळ होत जातं. कर्मयोग किंवा कर्मसन्यास यासाठी निर्मळ चित्ताची अत्यंत आवश्यकता आहे. हीच कर्मोद्भव अकर्माची खुबी आहे, म्हणजे कर्मातून निर्माण होणाऱ्या अकर्माची खुबी आहे. कर्माचं अकर्म होण्यासाठी आणखी एका गोष्टीची अत्यंत जरुरी आहे. कर्म करताना त्याच्याशी मनाचा मेळ असणं ही ती गोष्ट आहे. कर्म मनापासून करणं, निर्दोष करणं आणि आपल्या कर्मातून सौंदर्य प्रकट होणं हे कर्मात मनाचा सहभाग असल्याशिवाय शक्य आहे का मला सांगा? हा जो मनाचा मेळ, मनाचा सहभाग किंवा मनाचं सहकार्य यालाच विनोबा विकर्म असं म्हणतात, म्हणजे विशेष कर्म. असं पहा की तेल आहे, ज्योत आहे पणतीमध्ये किंवा निरंजनात, पण ती पेटवल्याशिवाय प्रकाश निर्माण होत नाही ना. त्याप्रमाणे कर्माला विकर्माची जोड दिल्याशिवाय कर्माची शक्ती प्रकट होत नाही. विनोबा यासाठी एक फार सुंदर उदाहरण देतात. एखादा मुलगा असतो ना, तो शिबिराला जातो, तिथे लवकर उठतो, प्रार्थना म्हणतो, चहा पित नाही, पण घरी आल्यावर काय हो, घरी आल्यावर यातली कुठलीच शिस्त पाळली जात नाही. कारण या गोष्टीची स्वीकृती तात्पुरती असते, तात्कालिक असते. त्याच्या मनाने या गोष्टी स्वीकारलेल्या नसतात. विनोबाजी म्हणतात की मनुष्य म्हणजे मातीचा गोळा नाही. जो आकार त्याच्या मनाला तुम्ही देऊ पाहाल तो त्याच्या मनाने घेतला तर पाहिजे ना. थोडक्यात कर्मामध्ये अलिप्तता, सहजता, निर्दोषता आणि मनाचा सहयोग हे असल्याशिवाय कर्माचं अकर्म होणार नाही. आणि अकर्मावस्था दुहेरी असते, तिलाच कर्मयोग आणि कर्मसन्यास असं म्हटलं आहे, हे मी सुरुवातीलाच सांगितलं. त्यासाठी 5 लेखात विनोबांच्या पूर्वी उल्लेख केलेल्या श्लोकाचा अर्थ पाहू. कर्मी अकर्म आणि अकर्मी कर्म म्हणजे अनुक्रमे कर्मयोग आणि कर्मसन्यास. यापैकी कर्मयोगाची कल्पना सोपी आहे, कारण कर्म करून ते उडवून लावणं म्हणजे ते न केल्यासारखं वाटणं म्हणजेच त्याच्या बऱ्या वाईट बंधनात न अडकणं हा कर्मयोग.
सूर्याच्या उदाहरणाने विनोबांनी हे फार सुरेख समजावून दिलंय. असं पहा, सूर्य उगवतो, परंतु मी अंधार दूर करीन, पाखरांना उडवायला लावीन, लोकांना कर्मप्रवृत्त करीन, असं त्याच्या मनात सुद्धा नसतं. त्याचं ते अस्तित्वच विश्वाला चालना देतं. <coughs> परंतु सूर्याला त्याचं भान नसतं. तुम्ही सूर्याला म्हणाल, बा सूर्या, तू किती अंधार दूर केलास, तर सूर्य बुचकळ्यात पडेल. तो म्हणेल, चिमूटभर अंधार मला आणून दाखवा तर खरं, मग तो मला दूर करता कसा आला? तसं मी म्हणेन की हे माझं कर्तृत्व, तरच मी असं म्हणेन की हे माझं कर्तृत्व आहे. सूर्याच्या प्रकाशात कोणी चांगलं कर्म करत असतील, कोणी दुष्कर्म करत असतील, पण या पापपुण्याला सूर्य जबाबदार नाही. हाच कर्मयोग आहे. येथे अकर्म झालं, कर्म उडवून लावलं, कर्म करून न केल्यासारखं झालं. अकर्मी कर्म म्हणजे काही न करता कर्म कसं करणार? उदाहरणाने स्पष्ट होईल. एखादी आई मुलाच्या चुकीला शिक्षा करते, ओरडते, प्रसंगी चार धपाटे घालते पाठीमध्ये. याने परिणाम साधतोच असं नाही, पण आईने बोलणं सोडलं तर मात्र मुलाला अपराधाची तीव्र जाणीव होते. येथे आईने बोलणं सोडलं म्हणजे स्थूल क्रिया काहीच केली नाही, तरी मुलामध्ये बदल घडवण्याच्या दृष्टीने तिचा अबोला जो होता ना, तो प्रभावी ठरला. यालाच अकर्मी कर्म असं म्हणायचं. पुन्हा सूर्याचं उदाहरण घेऊया. म्हणजे विनोबांनी सूर्याचं उदाहरण घेतलंय पुन्हा, की सूर्य नुसता उगवला तरी पाखरं उडू लागतात, कोकरं नाचू लागतात, शेतकरी शेतात जातात, सर्वजण आपापल्या नियोजित कामाला लागतात. अहो, सूर्य काही या सर्वांच्या मागे हाकारे करीत नाही. त्याच्या या न करण्यात अकर्मावस्थेतच अनंत कर्माची प्रेरणा भरून राहिलेली असते. हाच कर्मसन्यास. म्हणजे काही न करता करणे, मुळीच कर्म न करता सर्व कर्म करण्याची कला कष्टसाध्य आहे. गीतेच्या भाषेत बोलायचं तर ही गोष्ट आत्मज्ञानी जो आहे ना त्यालाच शक्य आहे. त्यामुळे ती सिद्धालाच शक्य आहे. परंतु सर्व कर्म करून ती न करणं हे तुलनेनं सोपं आहे. साधकाला हे शक्य आहे. म्हणून कर्मसन्यास अशक्य नसला, म्हणजे इम्पॉसिबल नसला तरी कठीण आहे. ते साधलं तरच आपण जिवंतपणे मोक्षाचा अनुभव घेऊ. कर्मयोगी आणि कर्मसन्यासी दोघेही शांती प्राप्त करतात, लोकसंग्रह करतात. कर्मयोगी आणि कर्मसन्यासी कर्माचे बंध तोडून आढळ असं पद मिळवतात. म्हणजे स्वरूप, परिश्रम आणि लक्ष या तिन्ही अर्थाने दोघंही समान आहेत. पण सामान्य लोकांना कर्मयोग अनुकरणीय आहे. आपण कर्मभोगी आहोत, पण गीतेच्या उपदेशाने म्हणजे समुपदेशनाने, काउन्सिलिंग म्हणूया आपण, आपण कर्मयोगी तरी होण्याचा प्रयत्न करूया, नाही का? धन्यवाद.